रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे ब्याण्णव. म्हणवितो दास मज एवढीच आस, परी ते अंगी नाही वर्म, करी आपुला तू धर्म. बडबडितो तोंडे रिते भावे विण धेंडे, तुका म्हणे बरा दाऊ जाणतो पसारा. देवा, मी स्वतःला भक्त म्हणवून घेतो आणि आपण खरा खरा भक्त व्हावे अशी मला इच्छाही आहे. पण भक्ती कशी करावी यातील कौशल्य माझ्या अंगी नाही. याकरिता देवा, पतिताचा उद्धार करणे हा तुझा धर्म आहे ना? मग तूच तुझ्या धर्माचे पालन कर आणि माझा पतिताचा उद्धार कर. तोंडाने मी खूप बडबड करतो, पण अंतःकरणात भक्ती प्रेम नसल्यामुळे तो नुसता बोलण्याचा पोकळ पसारा होतो. तुकाराम महाराज म्हणतात, आपल्या भक्तीचा पसारा आकर्षक रीतीने लोकांना कसा दाखवावा हे मी चांगले जाणतो, पण भक्तीचे खरे स्वरूप मात्र मला कळत नाही. हे माझे दुर्दैव आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.